नमस्कार. आजची बातमी आहे अमेरिकेमध्ये होणारी निदर्शनं. आपण जर काही न्यूज बघितल्या एक दोन दिवसामधल्या, तर या न्यूजमध्ये एक बातमी आपल्याला दिसते बघा, ज्यामध्ये अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रोटेस्ट सुरू व्हायला सुरुवात झाली. यामध्ये तेथील अमेरिकन लोक तेथील सरकारविरुद्ध प्रोटेस्ट करतायत, खास करून डोनाल्ड ट्रम्प यांच्या पॉलिसीविरुद्ध ते प्रोटेस्ट करतायत आणि त्याची जी टॅगलाईन आहे त्याचं नाव आहे Hands Off. आता नेमका हा कन्सेप्ट काय आहे ह्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. डोनाल्ड ट्रम्प जेव्हा सत्तेवरती आले, या सत्तेवरती येण्याच्या वेळीस जेव्हा ती निवडणुकीचा प्रचार जेव्हा चालू होता, तेव्हा या प्रचारादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं की मी अमेरिकन अर्थव्यवस्थेला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देईल. हे करत असताना जेव्हा ते सत्तेवरती आले, इलेक्शन वगैरे पार पडल्यात, तेव्हा त्यांनी लिटरली त्यांच्या पॉलिसी इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली. या पॉलिसी फार ॲग्रेसिव्ह होत्या आणि काही दिवसापूर्वी आपल्याला आठवत असेल, अमेरिकन राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी एक टेरिफ लिस्ट जाहीर केली. आता टेरिफ लिस्ट म्हणजे काय, तर गव्हर्नमेंट ऑफ अमेरिका किंवा अमेरिकन सरकार जे आहे ते वेगवेगळ्या देशावरती किती प्रमाणामध्ये कर लावेल, त्यामध्ये आपण त्याला आयात कर म्हणू शकतो, त्याची एक यादीच डोनाल्ड ट्रम्प यांनी मीडियासमोर सादर केली. यामध्ये चायना असेल, व्हिएतनाम असेल, युरोप असेल, कॅनडा असेल किंवा इतर देश असतील, यांच्यावरती किती प्रमाणात कर लावला जाईल याची एक यादी त्यांनी या ठिकाणी जाहीर केली. यामध्ये चायनावरती जवळजवळ 104%, भारतावरती जवळजवळ 27%, व्हिएतनामवरती जवळजवळ 46% असे कर या ठिकाणी लावले गेले. आता हे जर कर इम्प्लिमेंट झाले तर भविष्यामध्ये अमेरिकेमध्ये ज्या वस्तू मिळतील किंवा सेवा मिळतील त्या महाग होतील, कारण ज्या वस्तू आणि सेवा ह्या देशातनं निर्यात होतात त्या वस्तू ह्या महाग झाल्या तर अमेरिकन लोकांना त्याची झळ सोसावी लागू शकते. आणि ही जर झळ सोसावी लागली तर अमेरिकन लोकांचं सेव्हिंगचे जो दर आहे किंवा त्यांच्या इन्व्हेस्टमेंटचा दर आहे तो सुद्धा कमी होऊ शकतो. ही टेरिफची लिस्ट जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी सादर केली तेव्हा अमेरिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शेअर मार्केट कोसळायला सुरुवात झाली. आता याचं कारण काय, की जेव्हा एखाद्या अर्थव्यवस्थेमध्ये काही ड्रास्टिक निर्णय घेतले जातात आणि त्या ड्रास्टिक निर्णयामुळं भांडवली बाजाराला जेव्हा असं वाटतं की ह्यातनं जे काही आउटपुट आहे ते त्यांना म्हणावं तसं येणार नाही, मग अशा कंडिशनमध्ये मार्केटमधनं लोक पैसे काढायला सुरुवात करतात जेव्हा असंदिग्धता तयार होते. आता ही परिस्थिती आपण जर बघितली तर काही काळ चालली आणि लिटरली जेव्हा ती असह्य झाली तेव्हा त्या ठिकाणी लोक जे आहेत ते रस्त्यावरती उतरले आणि अमेरिका असेल आणि युरोप असेल या ठिकाणी त्यांनी निदर्शन करायला सुरुवात केली.
आता आपण जर अमेरिकन धोरण जर बघितलं तर ते सुरुवातीपासूनही मुक्त व्यापाराचं होतं. याबद्दल आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये चर्चा देखील केली आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प आल्यापासनं त्यांनी एक प्रोटेक्शनिझम म्हणजे अमेरिकन अर्थव्यवस्था वाचावी या दृष्टिकोनातून त्यांनी काही हालचाली सुरू केल्या आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं जर म्हणणं आपण गृहीत धरलं तर ह्या त्यांच्या टेरिफ प्लॅननुसार अमेरिकन अर्थव्यवस्थेला दररोज जवळजवळ $2 बिलियन एवढा पैसा मिळू शकतो टेरिफच्या माध्यमातून. आणि कालांतरानं अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये जी व्यापारी तूट निर्माण झालेली आहे ती कमी व्हायला या ठिकाणी मदत होईल. आता ह्या घटनेचा आपण जर विचार केला तर या घटनेचा परिणाम साहजिकच जगभरावरती होईल, कारण या जगभरामध्ये प्रत्येक देशाला वाटतं की अमेरिकेमध्ये आपण वस्तू आणि सेवा या निर्यात कराव्यात, पण त्याचा परिणाम भारतावरती नेमका काय होईल हे आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आता आपण जर बघितलं तर क्रूड ऑइलच्या किमती जर 60-70 बॅरलपर्यंत जर राहिल्या, 60 किंवा 70 बॅरलपर्यंत, तर भारतीय अर्थव्यवस्थेला मध्ये तसा काय फार मोठा ड्रास्टिक चेंज होणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीने आपला विकास जर आहे तो मेंटेन व्हायला मदत होईल. पण अट एक आहे की कच्च्या तेलाच्या किमती ज्या आहेत पर बॅरल त्या 60 ते 70 डॉलर एवढ्या असणं या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे जर आपला जर आता विकास दर जर आपण जर बघितला तो 6.3 ते 6.8% दरम्यान आहे, तो मेंटेन होऊ शकतो जर कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या नाही तर. पण काही जे काय अर्थशास्त्रज्ञ आहेत त्यांचं असं मत आहे की असं जरी असलं तरी ते निर्यातदार जे आहेत त्या निर्यातदारांना याचा फार मोठा फटका बसू शकतो, कारण अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये जर आयात कर वाढवला गेला असेल तर भारतामधनं निर्यात होणाऱ्या वस्तू आणि सेवा या महाग होतील आणि त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवरती होऊ शकतो. तर जेव्हा जगामध्ये अमेरिकेमध्ये एखादी गोष्ट जेव्हा घडते त्याचा परिणाम हा जगभरात बघायला मिळतो. याचं कारण असं की अमेरिकन अर्थव्यवस्था ही जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि साहजिकच ह्या अर्थव्यवस्थेमध्ये एखादा जेव्हा ड्रास्टिक निर्णय घेतला जाईल त्याचे परिणाम जगामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतील. तर येणाऱ्या काळामध्ये अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये काय काय बदल होतात हे बघणं गरजेचं आहे. धन्यवाद.